संग्रामपूर येथे महिला मेळावा संपन्न. वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून महिलांच्या विकासाचा संकल्प. उत्कृष्ट नियोजन आणि विकासात्मक दृष्टिकोनासाठी ओळखले जाणारे वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली संग्रामपूर शहरातून निघालेल्या परिवर्तन रथयात्रा 22 फेब्रुवारीपासून संग्रामपूर तालुक्यात विकासाचा घोष अन परिवर्तनाचा जागर करत आहे. या 4 दिवसात तब्बल 70 गावांमध्ये ही परिवर्तन रथयात्रा पोहोचली आहे. जनतेशी संवाद साधून संदीप शेळके यांनी आदिवासी भागातील महिलांच्या समस्या जाणून घेत मला संधी मिळाली तर या समस्याचे निराकरण करणार असल्याचे संदीप शेळके यांनी महिला मेळाव्यात बोलत असताना सांगितले. संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्यातील 22 जुलैला झालेल्या अतिवृष्टीच्या वेळी सर्वात आधी संदीप शेळके पूरग्रस्त भागात पोहोचले होते. त्यांनी पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंची मदत व इतर साहित्यसुद्धा वाटप केले होते. वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून जिल्ह्यातील प्रत्येक गावात पोहोचण्याचा संदीप शेळके यांचा निर्धार असून आगामी लोकसभेच्या निमित्ताने त्यांना जनतेचा प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे.
आपण राजर्षी शाहू परिवाराच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये 40,000 महिलांना 150 कोटी रुपयांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे आणि माझ्या जिल्ह्यातल्या माता भगिनी आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे, त्यांनी जे उत्पादनं उत्पादित केली असतील त्याला या देशाची बाजारपेठ मिळाली पाहिजे, याच्यासाठी मी सातत्यानं प्रयत्नशील आहे. त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांच्यासोबत मी सातत्यानं संवाद साधत असतो आणि सोबतच बुलढाणा लोकसभेमध्ये जर मला जनतेनं संधी दिली, माझ्या माता भगिनींनी संधी दिली तर निश्चितपणे महिलांसाठी जे वेगवेगळे कार्य करण्याचा मी मानस योजलेला आहे त्याच्या संबंधी मी महिलांशी आज संवाद साधण्यासाठी येथे आलो होतो.
याच्यानंतर पुढची दिशा काय?
महिलांच्या संबंधात विविध उपक्रम राबवले पाहिजे. युवती आवास योजना आहे, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आहे, एक महिलांसाठी हेल्पलाईन आहे आणि आरोग्याच्या संदर्भात गावोगावी डॉक्टरांचं वैद्यकीय पथक गेलं पाहिजे, अशा माझ्या महिलांच्या संबंधात संकल्पना आहेत. महिला भजनी मंडळाच्या जिल्हास्तरीय स्पर्धा आहेत आणि वन मिशनचं जर म्हणाल तर आता संग्रामपूर तालुक्याचा दौरा रथयात्रेच्या माध्यमातून मी आजपासून सुरू करतो आहे. पुढचे 4 दिवस संग्रामपूर तालुक्यातील गावं, प्रत्येक गावामध्ये, वाडी वस्तीमध्ये आपण जाणार आहोत आणि तिथं वन बुलढाणा मिशनची भूमिका समजावून सांगणार आहोत.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.